Newasa तालुक्यातील पिचडगाव येथील माऊली आश्रममध्ये वात्सल्य मूर्ती हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पंचमदिनी तुळसी अर्चना महापूजा नामजप सोहळ्याची संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे विश्वस्त वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के यांच्या काल्याच्या कीर्तनानं काल्याची दहीहंडी फोडून भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. जर गीतेचा अर्थ पाहायचा असेल तर जीवनात ज्ञानेश्वरी वाचा, जीवाचे जीवन पूर्ण होण्यासाठी भक्तीच्या माध्यमातून देवाला प्राप्त करण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन हरिभक्तपरायण म्हस्के महाराज यांनी बोलताना केलेलं आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
शहरात राहणाऱ्यांचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे रोज दर्शनाला कोणत्या तरी वेळेत गेलं पाहिजे. आणि परिसरातील तालुक्यातील प्रत्येकाचं कर्तव्य आहे महिन्यातील एक दिवस तरी नाही त्या देवप्राप्तीसाठी भक्ती करायची आहे. म्हणून ती आवडीनं केली तर चालू शकते, चालू शकतं. पण देवच होऊन गेल्यानंतर आता आपल्या स्थितीत राहावं ना. लक्षात उत्तमा सहज अवस्था. आता ब्रह्मस्वरूप होऊन गेले की नाही, आता हलू नये.